महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. वरुड इजारा हे आदिवासी बहुल गाव आजही मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचं पाहायला मिळते. गावात स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता कागदोपत्री मंजूर असूनही प्रत्यक्षात कामच झालेलं नाही. या बेफिकिरीची किंमत अलीकडेच गावकऱ्यांना हृदय पिळवून टाकणाऱ्या प्रसंगातून चुकवावी लागली आहे. दोन दिवसांपूर्वी झालेल्या अपघातात अजय कुंभेकर या तरुणाचा मृत्यू झाला. आई वडील आणि लहान बहीण असलेल्या कुटुंबात तोच एकमेव कमावता होता, पण दुर्दैवाने त्याच्या पार्थिवाला स्मशानभूमीत नेण्यासाठी सुद्धा रस्ता नव्हता. गावकऱ्यांनी अश्रू ढाळत पायवाटेने कसाबसा हा दुःखद प्रवास पूर्ण केला. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तालुक्याच्या ठिकाणापासून अवघ्या सात किलोमीटरवर असलेल्या या गावात अजूनही रस्ता, स्वच्छ पाणी, शिक्षण आणि प्रशासकीय सुविधा मिळालेल्या नाही आहेत. ग्रामपंचायत इमारतीची अवस्था बिकट असून शाळेत इयत्ता पहिली ते पाचवीसाठी केवळ एकच शिक्षक आहे. गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या प्रवेशद्वारावर नेहमीच पाण्याचा डोबही साचलेला असतो. राज्य सरकारतर्फे सध्या सेवा पंधरवाडा मोठ्या गाजावाजात सुरू आहे, मात्र प्रत्यक्ष ग्रामीण भागात मूलभूत सुविधा नाही आहे ही वस्तुस्थिती पाहायला मिळते. आणि जाहिरातीमध्ये सेवा दाखवणाऱ्या सरकारने वास्तवात मात्र शेतकरी आणि गावकऱ्यांना पूर्णपणे विसरलं असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. शेतकऱ्यांच्या समस्या तीव्र होत चालल्या आहेत. कापसाला बोंड नाही, सोयाबीनला शेंगा नाही, तुरी पिवळ्या पडल्या आहेत. उत्पादकता शून्य असून आता शेतमालाला भाव सुद्धा नाही आहे. दसरा दिवाळीच्या उंबरठ्यावर शेतकरी हातावर पोट धरून बसलाय. महायुती सरकारने दिलेली कर्जमाफी अद्यापही झाली नाही. यवतमाळ जिल्हा ओला दुष्काळग्रस्त जाहीरही झालेला नाहीये. हेक्टरी पन्नास हजार मदतीच्या घोषणा फक्त हवेत तरंगत आहे. पीक विमा अजूनही मिळालेला नाही. गावात तलाठी व कृषी सेवक कुठेही फिरकत नाही. या पार्श्वभूमीवर दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी संभाजी ब्रिगेड व शेतकरी चळवळीच्या वतीने वरुड इजारा येथे भेट देण्यात आली. गावकऱ्यांनी सरकारविरोधात तीव्र नाराजीही व्यक्त केली आहे. एका कुटुंबाचा आधार हरपला, पण सरकारची वचने अजूनही फाईलमध्येच अडकलेली आहेत. रामनाथ चांदेकर, वरुड गावातील शेतकरी यांनी म्हटलंय की गावातील शेतीसाठीचे पांदन रस्ते, स्मशानभूमीचा रस्ता आणि अन्य मूलभूत सुविधा प्रशासनाने वेळेवर पूर्ण केल्या नाहीत तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल. अभिलाष खंडारे, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड यवतमाळ यांनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलं आहे. त्यांनी म्हटलंय की कापूस, सोयाबीन, तुरी कोमेजली आहे. शेतकऱ्यांचं भविष्य हे सरकारच्या खोट्या वचनाप्रमाणेच कोरडं पडलंय. पंढरी पाटे शेतकरी आंदोलक यांनी म्हटलंय की लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी असं सरकारकडे विनंती आहे. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.